नहीं कोड़े प्रस्ताव विरोधी पक्ष नेते सभापती महोदय एका मुद्द्याकडं तसा आपल्या सभागृहाचा आपल्या आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना प्रस्ताव आहे नाही मी शोक प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला मला खुलासा मागतो मी सभागृहा केली असली सभापती महोदय माझा परंतु जास्त आग्रह नाही अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधानसभेच्या सदस्याच्या संदर्भामधला विषय आहे तो खालच्या सभागृहात होईल जास्त बोलता येईल सभागृहाच्या नेत्यांनी खुलासा केला तरी चालेल माझं म्हणणं असं की एक मंत्री मंत्री विरोधी पक्षनेता एका मंत्र्याला शिक्षा झालेली आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे तर सरकारची अशा भूमिका काय सरकारची अशा भूमिका काय जरा सभागृहा सरकार शोक, आपन... शोक प्रस्तावानंतर बोलता येणार नाही म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे परंतु एका मंत्र्याला शिक्षा झालेली सभापती महोदय विरोधी पक्ष नेते आपण जो प्रस्ताव मांडला आहे ते विधानसभेत आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला ज्ञात करून देत आहात तो ते सन्मान्य सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहेत तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला देखील दोन्ही हाऊसचा दोन्ही हाऊसचा मंत्री असतो परंतु सदस्य खालच्या सभागृहाच्या असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल सभागृहाचे नेते उपस्थित आहेत आपल्याला शोध प्रस्ताव आहे 好的。<Al>